पोलंडच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंडच्या पंतप्रधानांसोबत शिष्टमंडळस्तरीय चर्चा करणार. पोलंडमधले उद्योजक आणि मान्यवरांसोबतही करणार चर्चा. भूकंपाच्या आपत्तीदरम्यान भारतीय जनतेला आणि युक्रेन संघर्षाच्या वेळी भारतीय विद्यार्थ्यांना केलेल्या मदतीबद्दल पंतप्रधानांनी मानले पोलंडचे आभार. राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या करवीर संस्थानाचा मानवतावादी दृष्टिकोन गौरवित करणाऱ्या पोलंडमधल्या स्मारकाला पंतप्रधानांनी दिली भेट. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसोबत न्याय होईल, त्यांना पीक विम्याचे पूर्ण पैसे मिळतील, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांची कृषी महोत्सवात ग्वाही. राज्यातल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये देण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बीड इथल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवात घोषणा. मराठवाड्याचा अनुशेष दूर करण्यासाठी कटिबद्ध असलेल्या महायुती सरकारला जनतेनं आशीर्वाद द्यावेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. बदलापूरमधल्या शाळेचं संचालक मंडळ बरखास्त करून त्यावर प्रशासकाची नियुक्ती, शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी कठोर उपाययोजना करणार, सुधारित शासन आदेश जारी. बदलापूर प्रकरणाची स्वतःहून दखल घेत मुंबई उच्च न्यायालय करणार आज या प्रकरणाची सुनावणी. आणि महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांचं वितरण, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2024 प्रख्यात गायिका अनुराधा पौडवाल यांना प्रदान. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत.